हॅलो नमस्कार मित्र हो, माझ्या नवीन मित्रांनो, भावांनो, ताईंनो, मी आज या व्हिडिओतून एक म्हणजे काय प्रकरण झाले, एका व्यक्तीने गळफास घेतला आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे राजू राजभर, पूर्ण नाव राजू नारायण राजभर. आता ही परिस्थिती का झाली, सावकाराकडे म्हणजे सावकारांनी या व्यक्तीला आत्महत्या करण्यास का बरं प्रवृत्त केलं आणि या व्यक्तीनं का आत्महत्या केली, तसेच या व्यक्तीचा व्यवसाय ज्यांनी गळफास घेतला आहे राजू राजभर म्हणून, या व्यक्तीचा व्यवसायसुद्धा रिक्षा रिक्षा होता, रिक्षा चालक होते आणि त्यांच्या परिवारात एक मुलगी आणि एक पत्नी, म्हणजे असं हे सहकुटुंब. आता एक दिवस असं झालं की या राजू राजभरे यांना गळफास घेण्याची एक वेळ आली यांच्यावर. तर कहाणी काय आहे, घटना काय आहे सविस्तरपणे ऐकण्यासाठी मित्र तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एवढीच तुमच्याकडून मोठी अपेक्षा करतो मी. चांगल्या मनाचे मित्र सबस्क्राईब करायला कधीच विसरत नसतात, तर तुम्ही माझ्यासाठी खूप चांगले आहात. ताईंनो, माझ्या चॅनलला एवढंच सबस्क्राईब करा जेही बघतील ते. आणि आता चला कहाणीला सुरुवात करतो, ह्या गोष्टीला सुरुवात करतो. ही गोष्ट पिंपरी चिंचवडमध्ये झाली. एक छोटासा शैली सांगतो मी. कधी कधी असं होतं ना, परिस्थिती माणसावर अशी येते की ती परिस्थिती माणसाला जीवन जगू देत नाही, मग ती घरातील असो की बाहेरची असो. परिस्थिती ही स्वतःहून कधीकधी ओढवल्या जाते, तर कधीकधी कळत न कळत ती आपल्याकडे ओढून येते. असं कित्येक ठिकाणी झालं आहे. पण या सर्व गोष्टीला, या सर्व संकटाला प्रत्येक व्यक्ती तोंडच देतो. अर्थात ज्याच्यासमोर ज्या काही अडचणी येतात ना, त्याला तो त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो. त्या अडचणीकडे कधी तो पाठ फिरवत नाही. त्याने जेवढी पाठ फिरवली तेवढ्या अडचणी वाढतात, हे सत्य आहे. आणि अशीच एक परिस्थिती राजू राजभरे यांच्यावर येऊन गेलेली आहे. वेळ हा असा असतो की कोणता वेळ काय मनात विचार आणणं हे कधी सांगता येत नाही. तर मग ते परिस्थिती असावं. आता सगळ्यात जास्त घटना या पैशाच्या संदर्भात सगळ्यात जास्त घटना होतात. भावांनो, ताईंनो, मला हा व्हिडिओ यासाठी सांगायचा आहे, ही जी घटना झाली ही तर मी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. आणि जाता जाता एक म्हणजे असं कुठं होऊ नये असं पण एक सांगणार आहे. तर ही घटना ज्यावेळेस पिंपरी चिंचवडमध्ये आता राजू राजभर याच्या घरची परिस्थिती खूप नाजूक, ज्या आता कधी कधी काय होतं, एखादी परिस्थिती खूप भारी पण असते, चांगली परिस्थिती असते, परंतु पैसा वेळेवर हातात नसतो आणि त्या क्षणी एवढं दुःख येऊन जातं की असं वाटतं की आता मी बँकेत कधी जाऊ, कधी पैसे काढू, कधी ही माझी परिस्थिती सॉल्व्ह करू, असं होतं. म्हणून पैसा हा माणसाला मजबूर करत असतो आणि पैशामुळंच ह्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. तर घटना सविस्तरपणे सांगतोय मी, तुम्ही हा शेव व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा, कारण मी आपले प्रसार मराठी या चॅनलवर नेहमी असेच क्रिमिनल कहाणी, क्रिमिनल घटना, ॲक्सिडेंटली घटना टाकत असतो. माझं शिक्षणच यात झाले असल्यामुळं मला तुम्हीही मदत करा असे नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करा. तर सुरुवात अशी, राजू राजभर यांची पत्नी बाहेर जायला होती, काही कामास्तव गेली होती बाहेर एक दोन तासासाठी. मग राजू राजभरनं रिक्षा घरी आणली. घरी आणल्याच्या नंतर त्याला म्हणजे सावकाराकडून या राजू राजभरने कर्ज घेतलं होतं. राजू राजभरचा उद्देश त्यांच्या व्हिडिओतून असा कळतोय की यांना म्हणजे आता मला सांगा, कधी कधी जॉब म्हटलं, काम म्हटलं तर लागत नाही, मग त्यावेळेस आपला जो काही छोटा मोठा व्यवसाय त्यातच लोक बिझी असतात आणि हे सत काळाची गरज आहे जॉब, व्यवसाय वगैरे. पण आता जॉब किंवा नोकरी नाही, त्याच्यामुळं काहीतरी उद्योग लोक करतात. मग अर्थात राजू राजभरने काही सावकाराकडून कर्ज घेतलं आणि कर्ज घेतल्याच्या नंतर मग त्याच्यावर रिक्षा वगैरे चालवायची, त्याच्यावर त्या सावकारांचे कर्जही ते देऊ करत होते. परंतु पैसा असा कधी असतो की आता समजा एखाद्या सावकाराकडून कर्ज घेतलं तर त्याला आपण तारीख दिली असती एक महिना, पण कधी कधी काय होतं, घरामध्ये अशा अडचणी येतात, कधी कधी दुःख असतं, सुख असतं घरात. समजा एखादं आप पत्नी असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, आई असेल, बाबा असेल, कोणी जरी बिमार पडलं तर त्या परिस्थितीत आपल्या जवळचा जो एक खट्टा पैसा झाला तो आपण काय करतो, हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीला घेऊन जातो, तिथे ते पैसे खर्च होऊन जातात. समोरच्या माणसाला आपण जे पैसे देऊ केलेत तर ते पैसे त्यावेळेस देणं होत नाही. मग समोरच्या व्यक्तीला वाटतं की हा खोटं का बोलतो, परिस्थिती अशी होऊन जाते. या परिस्थितीतून तुम्ही निघलेच असेल कदाचित, पण अशी कधी कधी वेळी होऊन जाते. तर मला हे सांगायचं आहे की मित्र हो, सावकारांनो, तुम्हाला जर कर्ज एखाद्याला मदत करायची असेल तर त्याची कधी कधी परिस्थिती जाणून घ्या. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, त्याला शंभर टक्के तुमचे पैसे तर मिळणारच, पण त्याला थोडी सवलत द्या. कदाचित तुम्ही सावकार असल्यामुळं तुम्हाला कोणीही देऊ शकेल, म्हणजे तुम्हीही कुठंतरी अडचण भागू शकाल, जशी या व्यक्तीनं अडचण भागवली होती तशी. तर कुठेतरी कोणाची मजबुरी सांभाळून, मजबुरी समजून ही मदत सर्वांनी करायला पाहिजे, यात काही वाईट नाही. पण आता विषय असा झाला, राजू राजभर यांनी कर्ज घेतलं आणि त्याच्यानंतर घर चालवायचं म्हणून घरामध्ये पण काही पैसे लागत होते, तर यावर मग ते काय करायचे, घरा काही सावकाराला कर्ज द्यायचे, काही घरामध्ये खर्च खर करायचे, असं करून करून ते सावकाराचे कर्ज देत होते. पण सावकाराचा त्यांनी जे घेतलेलं कर्ज ते थोडं जास्त रक्कम असल्यामुळे ते कमी कमी म्हणजे छोट्या छोट्या रकमेत देऊ करायचे. पण सावकाराने त्यांना सांगितलं की आम्हाला एकदम रक्कम पाहिजे. आता एकदम रक्कम असल्यामुळं हे सावकार होते जवळपास चार जण. सावकाराची एक गोष्ट अशी असते, एखाद्या सावकाराला जर समजा कर्जदाराने एक कर्ज आहे, ज्यांनी कर्ज घेतले त्याने एखाद्या सावकाराला पैसा दिला तर तो सावकार काय करतो, बाकीच्या सावकारांना सांगतो की हा मला पैसे भेटले, तुम्ही जा याला परेशान करा, पैसे कसं काय देणार नाहीत, मी याला परेशान केलं माझे पैसे निघले, तुम्ही थोडं परेशान करा मी पैसे देतो. मग अशीच गोष्ट होऊन जाते, एखाद्या सावकाराला पैसे भेटते आणि असं असं होतं की त्या व्यक्तीला अर्जंटमध्ये गा पैशाची गरज असते, ज्यांनी त्याला दिले त्यांनी आता सावकाराने मग त्याचं काम भागून जातं. पण त्याने कदाचित एखाद्या सावकाराने असं जर सांगितलं तर तेव्हा वेळेस मग ही आत्महत्या करण्याची वेळ येते. असंच राजू राजभरसोबत झालं. या लोकांना या लोकांनी या राजू राजभरला एवढं टॉर्चर केलं की डायरेक्ट यांनी आत्महत्याच करावी. जर थोडा अवधी दिला असता तर राजू राजभरनं रिक्षा चालून कोणत्याही व्यवसायातून या कष्टातून त्यांचे पैसे दिले असते आणि एक जीवन सुखस्वरूप झालं असतं. अर्थात राजू भाऊ भाऊचं पण आणि जे आरोपी आहेत त्यांचंसुद्धा. पण विषय असा झाला की हे नेहमी त्यांना टॉर्चर द्यायचे, यांना रिक्षा चालू देत नसे, कधी कधी रिक्षा अडून ठेवायची. मग रिक्षा अडून ठेवल्याच्या नंतर यांच्या जो व्यवसाय याच्यावर परिणाम व्हायचा. यामुळे ते राजू राजभरला खूप ताणतणाव यायचा, मानसिक त्रास व्हायचा, समाजामध्ये खाली मान टाकण्याची त्यांच्यावर वेळ यायची. मग एक दिवस असंच झालं की राजू राजभरला असं वाटलं की आता हे सावकार खूप त्रास देतात, यांना सांगूनसुद्धा हे ऐकत नाहीत. आणि या सावकारांनी लिगली असं कोणतंही कर्ज दिलं नव्हतं. आता कर्ज देताना एखाद्या व्यक्तीला पैसे देताना कधीतरी एखादी चिठ्ठी वगैरे काहीतरी व्यक्ती करूनच घेतो, परंतु या सावकारांनी त्याच्याकडे कर्ज दिलं का नाही दिलं आता हे तर काय पोलीसच्या याच्यातच कळणार आपल्याला. यांनी पैसे दिले का नाही दिले आता ते police जे सांगतील त्यातून, पण पैसे दिले असं सांगतात. या सावकारांनी राजू राजभरला बेकायदेशीररित्या पैसे दिले आणि त्यानंतर मग एवढा परेशान करणं लावलं की राजू राजभरला आर्थिक आणि जी मानसिक आहे या छळाला सामोरं जावं लागलं. यामुळे राजू राजभरचा रिक्षा चालण्यामध्येही म्हणजे अर्थात व्यवसायामध्येही मन लागत नसे, काय करावं समजत नसे, कारण घरामध्ये एक छोटीशी मुलगी आणि पत्नी, काय करणार. यावर राजू राजभर खूप ताणतणावामध्ये आले. त्यांनी जशी पत्नीला काही न सांगता पत्नी जशी घराच्या बाहेर गेली कोणत्या कारणास्तव, तर त्यांनी असं लिहून ठेवलं की आता माझ्याकडे काहीच पैसे नाही आहेत, म्हणजे पैसे मी या लोकांना देणार होतो, परंतु या लोकांनी माझी मानसिक शारीरिक सॉरी मानसिक आणि आर्थिक मला छेड दिला आहे, माझा छेड केला आहे, मला त्रास दिला आहे, यामुळं आता मला जगण्यात काही अर्थ नाही, मी आत्महत्या करीत आहे असं त्यांनी चिठ्ठी लिहिली. चिठ्ठीवर सविस्तरपणे माहिती लिहिली. जे कर्जदार आहेत, सावकार लोक आहेत, त्यांचीसुद्धा नावे लिहिली. त्यांची नावं आहेत रजनी सिंग, राजू भैया उर्फ गुड्डू, महादेव फुले आणि अविनाश गुंडे असे या आरोपींची नावे आहेत. त्या चिठ्ठीमध्ये असे सुद्धा लिहून ठेवलं होतं की माझ्या पत्नीकडे पैसे नाही आहेत, माझा अंत्यसंस्कार विद्युत दाहिनीत करा, माझ्या पत्नीकडे आता काहीच पैसे राहिले नाहीत, माझी एक छोटीशी मुलगी आहे, माझ्या मुलीला जीव लावा, माझ्या मुलीला सांभाळा, असं त्या व्हिडिओ म्हणजे त्या व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ तयार केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं आहे. तर यानंतर या संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण गोष्टीचा एक सखोल अभ्यास करून आता ही घटना निगडी police स्टेशनच्या अंतर्गत अर्थात पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये घडलेली आहे आणि या संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करून आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी हे जे आरोपी आहेत या आरोपींना ताब्यात घेतलेले, त्यापैकी दोनच आरोपी सापडलेले आहेत, एक रजनी सिंग आणि दुसरा राजू कुमार. या दोनच आरोपी या म्हणजे भेटलेले आहेत. या दोन आरोपींनी आता पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि बाकीचे जे दोन आरोपी आहेत तर हे सध्या फरार आहेत. तर या व्हिडिओतून मला हे सांगायचं होतं की या व्यक्तीवर एवढीही वेळ येऊन गेली की याला आत्महत्या करण्याची शिवाय दुसरा काहीही पर्याय या सावकारांनी ठेवला नाही. कदाचित या सावकारांनी राजू राजभर आहे यांची गोष्ट थोडी समजून घेतली असती किंवा यांची परिस्थिती थोडीही काही दिवस किंवा काही महिने अजून समजून घेतली असती तर कदाचित यांच्यावर कोणता गुन्हा लागला नसता आणि राजू राजभर यांचा जो प्राण गेलाय, जी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली, ही सुद्धा झालं नसतं. परिस्थिती अशीच येते कधी कधी हीच की पैशामुळंच, आर्थिक स्थितीमुळेच कोणताही व्यक्ती हा संकटाला सामोरं जातो आणि त्याच्यावर अशी वेळ येऊन जाते की त्याला मरणाशिवाय काहीच दिसत नाही, कारण परिस्थितीच तशी येऊन जाते. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी सांगितला आहे. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. आम्ही तुमच्यासाठी कधी पण कुठंही तुमच्यासाठी मदत करण्यासाठीच आहोत. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.